नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मराठवाडा लातूर भागामध्ये बनवली जाणारी हुलपली रेसिपी करणार आहोत. तर ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. चला मग आपण सुरू करूया. तरी ते शेंगदाणे भिजत घातलेले आहेत, चिंचगुळाचं पाणी, बेसन, कांदा कट करून घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता आणि लसूण. तर या बेसनामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, याचं मिश्रण तयार करून घेत आहे. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू. फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे, लसूण, कढीपत्ता हे छान परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा ते पण लालसर होईपर्यंत परतायचं आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर टाकलेली आहे, ते पण व्यवस्थित परतून घेऊ. यामध्ये आता भिजत ठेवलेले शेंगदाणे घातलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. ही हुलपली थोडीशी पातळ असते, त्यामुळे जास्तच पाणी घातलेलं आहे. चिंचगुळाचं पाणी, मीठ, उकळी आलेली आहे. मगाशी आपण बेसनाचं मिश्रण करून घेतलेलं होतं, ते यामध्ये ओतायचं आहे. तर अशा पद्धतीत ओतून घ्यायचं आहे. हे जर आपण डायरेक्ट ओतलं तर त्याच्या गुटळ्या होतात, त्यामुळे असं पळी फिरवून घ्यायचं आहे. आता मस्त असं शिजवून घेणार आहे. तर झाकण ठेवून 7-8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे आपली हुलपली तयार झालेली आहे. तर ही एक पारंपरिक रेसिपी आहे. आपण भाजीला काही नसेल तेव्हा पण ही हुलपली बनवू शकतो. खूप छान लागते भाकरीसोबत, भातासोबत. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बंद करायचा आहे. हुलपली आता खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भात किंवा भाकरीसोबत खाऊ शकताय. तर अशाच पद्धतीत तुम्ही पण करून बघा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.